नमस्कार, कसे आहात सगळे? मी मजेत आहे आणि आज बनवणार आहे कुळथाचं पीठ. तर कोकणातले बरेचसे व्हिडिओ बघण्यात येत आहेत आणि त्यांचा हा फेमस असा खाद्यपदार्थ आहे पावसाळ्यातला, कुळथाची पिठी आणि गरमागरम भात. तर तो बघून व्हिडिओ मला कुळथाची पिठी खाण्याचा मोह झालेला आहे, त्यामुळं बाजारातून हे कुळीत आणलेले आहेत आणि त्याची त्याचं जे पीठ आहे ते बनवायचं आहे मला. तर हे कुळीत आणले होते, साधारण अडीचशे ग्रॅम असतील आणि त्यात आता खडे वगैरे काड्या वगैरे आहेत का हे बघितलं आहे, स्वच्छ केले साफ आणि आता कढईमध्ये छान आता ते गरम करून घेणार आहे. तर हे कुळीत जे आहेत ते शरीराला खूप चांगले असतात, पोषक द्रव्य मिळतात याच्या. तर हे जे कुळीत आहेत हे छान भाजून झालेले आहेत, जास्त काळे करायचे नाही आहेत, थोडेफार असे कलर बदलला, खमंग खरपूस झाले की लगेच गॅस बंद करायचा आहे. आणि हे आता थंड झाले की मग आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि या कुळथाचं पीठ जे आहे ते जात्यावर दळलेलं खूप छान लागतं, पण आता आपण हे आज मिक्सरवरती दळायचं आहे. तर याच्या पुढची जी प्रोसेस आहे मी तुम्हाला हे थंड झाल्यानंतर दाखवते. आता आपण हे कुळीत जे आहेत थंड झाले ते आपण या मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. तर हे थोडेफार ओबडधोबड असे, हे असे एकदा ओबडधोबड असे आपण फिरवून घेतलेत. तर हे एकदा आपण पाखडून घ्यायचेत. तर मी इथं परात इथे एकदा पाखडून घेणार आहे. तर हे आता आपण एकदा पेपरवरती छान पाखडून घेऊया.
आणि आता ही फक्त डाळ राहिली आहे, तर ही आता आपण परत मिक्सरला छान फिरवून घ्यायची. आणि हा जो कचरा आहे हा आपण झाडाच्या कुंडीमध्ये टाकायचा आहे, फेकायचा नाहीये. आणि आता परत मिक्सरमध्ये आपण हे फिरवून घ्यायचं. तर इथं पीठ जे आहे ते छान दळून झालेलं आहे. तर आता हे हवाबंद डब्यात भरून ठेवणार. तर आता हे हवाबंद डब्यात आपण हे पीठ जे आहे ते भरून ठेवूया. कोणी कोणी याच्यात दळतानाच काळी मिरी टाकतं, हळद टाकतं किंवा हळकुंडाचे तुकडे टाकतं, पण आपण नुसतं प्लेन हे पीठ जे आहे ते दळून घेतलेलं आहे, मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर आता आपण पिठलं करताना त्यामध्ये हळद घालतो, त्यामुळं मी यामध्ये काय पिठात आत्ता हळद वगैरे काही घातलेली नाही आहे. तर हे साधारण पाव किलो कुळीथ होते, दोनशे ग्रॅमच होते मला वाटते, पाव किलो पण नसते. आणि आता त्याचं त्यापासून आता एक दोन वेळा तरी छान पिठी भात बनवून खाता येईल. तर अशा पद्धतीनं हे जे आहे पीठ हे आपण ठेवून देऊया, इथला पसारा आवरूया. तर या कुळथाची पिठी जेव्हा मी बनवेल तेव्हा देखील मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. अशाच गप्पा मारत आपण पिठी भात बनवूया. तर आजचा व्हिडिओ एवढाच, कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.